हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आपल्या सायली लाईफस्टाईल चॅनलमध्ये आणि आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी सायली तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहात. आणि आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूया. सो सगळ्यांना सगळ्यात आधी गुड मॉर्निंग. खरं तर आता अकरा साडे अकरा वाजलेले आहेत आणि म्हटलं चला एक महत्त्वाचा टॉपिक तुमच्यासोबत शेअर करायचा आहे, तर तो शेअर करूयात. खरं तर आज छान दिवस म्हणजे छान दिवसाचीच छान सुरुवात झालेली आहे. बऱ्यापैकी घरातली कामं आवरलेली आहेत, व्हिडिओचं काम थोडंसं झालेलं आहे आणि भरपूर सारं बाकी आहे. बट ठीक आहे, असो. मला अचानकच आठवलं की एक महत्त्वाचा टॉपिक तुमच्यासोबत शेअर करायचा होता. तो म्हणजे काय, तर तुम्हाला दिसत असेल की हा जो काही टॉप मी वेअर केलेला आहे तर तो मी विकत घेतलाय का, तर नाही, तर हा मी स्वतः स्टिच केलेला आहे. खरं तर मी तुम्हाला जवळून संपूर्ण लुक दाखवते. त्याआधी मी तुम्हाला सांगते की हा जो काही ड्रेस आहे म्हणजेच हा आपण जीन्सवर घालण्यासाठी पेप्लम टाईप टॉप स्टिच केलेला आहे. सो याची संपूर्ण कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ मी आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलवर ऑलरेडी टाकलेला आहे. अगदी सोप्या पद्धतीने कटिंग स्टिचिंग सांगितलेली आहे. खरं तर क्लासेस जो काही आपण क्लास स्टार्ट केलेला आहे तर त्या क्लासमध्ये हा पेप्लम टॉप आपण घेतलेला आहे. ऍक्च्युली ना कटिंग स्टिचिंग अगदी सोप्या पद्धतीने कॅल्क्युलेशन फॉर्म्युले हे सगळं सविस्तर सांगितलं, जेणेकरून तुम्हाला आपले ते क्लासेसचा व्हिडिओ बघून परफेक्ट कुठल्याही साईजचं, फक्त ते कॅल्क्युलेशन फॉर्म्युले जर तुम्ही यूज केले तर कुठल्याही साईजचा परफेक्ट असा छान असा peplum type type top stitch करता येईल. सो सगळ्यात आधी मी तुम्हाला जवळून त्याचा लुक दाखवते, म्हणजे तुमच्या ते लक्षात येईल.
खरं तर बघा, बऱ्याचशा कमेंट्स येत असतात की ताई तू शिवलेला ड्रेस घालून दाखवत जा, जे की मी घालून दाखवत नव्हती. सो फर्स्ट टाइम मी तुम्हाला घालून दाखवलं म्हणजे कटिंग स्टिचिंगच्या. खरं तर ह्या ड्रेसचे तर काही दोन व्हिडिओज केलेले आहे मी, एक कटिंगचा सेपरेट आणि एक स्टिचिंगचा सेपरेट. आणि स्टिचिंगच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हा ड्रेस वेअर करून दाखवला टॉप, की त्याचा लुक कसा आहे, तर तो कसा दिसतो, जेणेकरून तुम्हाला आयडिया येईल की टॉप घातल्यानंतर कसा दिसतो आणि मग तसं तुम्ही स्टिच करावं की नाही किंवा कुठला कपडा यूज वगैरे करावा याचा थोडासा तुम्हाला अंदाज यावा यासाठी. तर हा छान वेअर केलेला आहे मी. आत्ताच म्हटलं हा जीन्सवर घालण्यासाठी मी स्टिच केलेला आहे. सगळ्यात आधी जवळून लुक दाखवते. इथे मी सिंपल अशी गोल्डन पायपिंग लावलेली आहे, म्हणजे सिम्पलच करायचं होतं मला याचा नेक, खूप काही करायचं नव्हतं कारण पेप्लम जीन्सवर घालण्यासाठी टॉप मला असं जरा ओके वाटला. त्याचबरोबर याचा जो काही कपडा आहे ना, तर बघा इथे टिकली वर्क आहे, तर त्या टिकलीनं उभी डिझाईन मी घेतलेली आहे. तुम्ही आडवी पण घेऊ शकतात. क्रॉसमध्ये कलर कॉम्बिनेशन आहे बघा. त्याचबरोबर थोडंसं बांधणी पॅटर्नमध्ये आहे आणि थ्री फोर्थ स्लीव्ज याच्या घेतल्या. स्लीव्ज मी सिम्पल घेतल्या, मला असं वाटलं यावर सिम्पल छान दिसेल. कमरेच्या खाली आपण प्लेट्स टाकून हा पार्ट घेतलेला आहे.
आणि इथे मी खरं तर बांधायला नॉट सुद्धा बनवलेले आहेत, तुम्हाला मी दाखवते बघ. आणि खरं तर खूप सुंदर फिटिंग फिनिशिंग सहित आपला हा पेप्लम टॉप रेडी झालेला आहे. इथे मी ना खालच्या पार्टला पण अस्तर यूज केलेला आहे. जर कपडा तुमचा थोडासा जाडसर असेल तर खालच्या पोर्शनला तुम्ही जर अस्तर नाही यूज केला तरी सुद्धा चालेल, फक्त वरच्या पार्टला केला तरी सुद्धा बेटर आहे. पण मला असं वाटलं की मी करते, खाली पण केलेला आहे यूज आणि वरती पण केलेला आहे. आणि ह्या टॉपसाठी आता किती कपडा लागला तर ते सांगते. त्याआधी मी तुम्हाला सांगते, हा जो काही बेल्ट आहे ना तर हा रेडीमेड आहे, म्हणजे तुम्ही नुसतं पण घालू शकतात विदाऊट बेल्ट. पण माझ्याकडे हा बेल्ट आहे जो मी बऱ्याचदा यूज करत असते. सो मी टाकून बघितला, लावून बघितला आणि मला तो छान वाटला की ह्या बेल्टमुळे टॉप अजून सुंदर दिसतोय असं मला वाटलं. तुम्हाला काय वाटतंय तर ते मला सांगा. ॲक्च्युली तो नुसतं पण टॉप छान दिसतोय, पण मला असं वाटलं ट्राय करून बघूयात, सो त्यामुळे मी असं ठेवलेलं आहे. तुम्ही सिम्पल पण ठेवू शकतात किंवा तुम्हाला जर असा बेल्ट लावायचा असेल तर तुम्ही लावू शकता. त्यामध्ये बरेचशा व्हरायटी अवेलेबल असतात. आणि हा तर मी ऑनलाईनच घेतलेला आहे. तीनचा सेट घेतला होता काहीतरी दीडशे रुपयाला, खूप काही महाग नाहीये. मला आता एवढी एक्झॅक्ट प्राइस आठवत नाहीये. तीन वेगवेगळ्या पॅटर्नचे आहेत. बऱ्याचदा असं वन पीस वगैरे असला की मध्ये लावलं की छान लुक येईल. खरं तर या हिशोबाने मी हे बेल्ट्स घेतलेले आहे, पण तो यासाठी पण कामी आलेला आहे. आणि छान असा आपला मस्त झटपट हा पेप्लम जीन्सवर घालण्यासाठी टॉप रेडी झालेला आहे. आणि जीन्सवर ना टॉप आपण असे वेअर करू शकतो. आणि मी तर म्हणेल की बघा, जसं बाहेर मिळतो ना त्यापेक्षा हा जास्त छान आणि टिकाऊ असतो, जो आपण स्वतः स्टिच करतो. आपण आपल्या चॉईसने कपडा आणू शकतो. मी हा आणला, जो कलर कॉम्बिनेशन माझ्याकडे नव्हता आणि मला वाटलं की चला हा छान दिसेल. मी म्हटल्याप्रमाणे थ्री फोर स्लीव्ज होत्या, त्यामुळे मग अर्धा मीटर कपडा अजून एक्स्ट्रा. तर मी तुम्हाला आता किती आपल्याला कपडा लागला ना खरं तर ते सांगते. तर मला या संपूर्ण टॉपसाठी जो काही मेन फॅब्रिक आहे, म्हणजे जो इम्पॉ मेन अस्तर नाही, जो काही आपण फॅब्रिक यूज केलेला आहे ते टोटल मी दोन मीटर घेतलेला आहे. आणि अस्तर इथे मी दीड मीटर घेतलेला आहे, म्हणजे आपल्याला वरती लागलेला आहे काही आणि खाली मी लावलेला आहे. तुम्ही जर नाही लावलं तर फक्त ऐंशी सेंटीमीटर अस्तर तुम्ही वरच्या पोर्शनला पण घेऊ शकता. खालचं पार्ट्स तुम्ही असंच प्लेट्स टाकून सुद्धा करू शकता, काही प्रॉब्लेम नाहीये. आणि स्लीव्हजला तर मी अस्तर लावलेलं नाहीये, मी फक्त इथेच लावलं. तसा हा कपडा म्हणजे बऱ्यापैकी रफ होता, जाड होता, असं खूप ट्रान्सपरंट किंवा पातळ नव्हता की मला तिथे अस्तर लावावं लागेल. पण माझ्याकडे अस्तर अवेलेबल होतं आणि मला असं वाटलं की ठीक आहे, मी स्वतः शिवते, मला काही कुठे शिलाई वगैरे द्यायची नाहीये, सो मी आणू शकते. सो त्यामुळे मग मी लावलेला आहे. तर तुम्ही पण ट्राय करून बघू शकतात. लावले तरी बेस्ट आहे आणि नाही लावले इथे खालच्या पोर्शनला तरी चालेल, पण वरती लावायचं. आणि बघा आता खरं तर खूप महाग पडतो का हा ड्रेस, तर असं काहीच नाही, आपण शिवतो स्वतः. आणि खरं तर ना बाहेर टॉप असतात स्वस्त पण मिळतात, असं काही नाही, पण त्याची शिलाई, त्याची फिनिशिंग आणि आपण स्वतः शिवलेल्याची फिनिशिंग यात फरक पडतो. स्वतः शिवलेले ड्रेस जास्त टिकतात. आता तुम्ही म्हणाल तुम्ही शिवत नाही, म्हणजे असे बरेचसे व्ह्युअर्स असतील आपले ना की जे स्वतः शिवत नाहीत, तर काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही असं फॅब्रिक आणून एखाद्या टेलरकडून शिवून घेऊ शकता. खूप सोपी पद्धत आहे, तुम्ही टेलरला सांगू शकता, खूप काही अवघड नाही, सिम्पल गोलगळा आहे.
बॅक साईडचा पण मी सिम्पल गोल घेतलेला आहे, एकदम बंद घेतलेला आहे, शॉर्टच, खूप काही असं मोठा घेतलेला नाहीये, कारण की जीन्सवरच्या टॉपला हे असले गळे सूट होतात. सो त्यामुळे जसा छानसा हा पेप्लम टॉप आपण स्टिच केलेला आहे. मी आणि मी पुन्हा सांगते की याचा संपूर्ण कटिंग आणि स्टिचिंगचा व्हिडिओ मी आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलवर टाकलेला आहे. जर तुम्हाला कोणाला मशीन चालवता येत आहे, स्टिच करता येत आहे, तर तो व्हिडिओ बघून इझिली स्टिच करू शकता. आणि कुणी स्टिच करत नसेल पण जर तुम्हाला असं छान फॅब्रिकमध्ये पेप्लम टाईपमध्ये ड्रा टॉप स्टिच करून घ्यायचा असेल तर तुम्ही तुमच्या टेलरकडून स्टिच करून घेऊ शकता. खूप सोपी पद्धत आहे. असं तुम्ही तुमच्या टेलरला सुद्धा सांगा, म्हणजे नक्कीच तुमचा टेलर तुम्हाला छान असा हा टॉप स्टिच करून देईल. ठीक आहे. सो मला तर हा पर्सनली खूप आवडलेला आहे. तर हा टॉप तुम्हाला कसं वाटलं ते मला कमेंट करून नक्कीच कळवा. त्याचबरोबर हा जे काही टॉप आहे तर याचं मी तुम्हाला खरं तर फॅब्रिक वगैरे किती लागतं, अस्तर किती लागतं हे सगळं सांगितलं. आणि त्याचबरोबर त्यावर कमेंट्स होत्या की शिलाई किती घ्यायची. आता शिलाई म्हणजे जे कोणी शिवून घेत अस म्हणजे शिवून देत असेल त्यांच्यासाठी शिलाईचा प्रश्न आहे. सो बघा आता खरं तर मटेरियल जर तुम्हाला कस्टमरने आणून दिलं तर तुम्ही अडी अडीचशे ते तीनशे रुपये याची शिलाई घेऊ शकता. तुमच्या एरियामध्ये जर शिलाई रेट कमी असेल तर तुम्ही दोनशे सुद्धा घेऊ शकता. फक्त टॉप आहे, सिम्पल आहे, प्लेट्स वगैरे टाकलेलं आहे, एवढं काही त्यामध्ये अवघड नाही. ठीक आहे. सो I hope so तुम्हाला किती फॅब्रिक लागतं, याची शिलाई किती घ्यावी याचा अंदाज आलेला असेलच. आणि आपला आजचा छानसा छोटासा महत्त्वाचा व्हिडिओ इथेच थांबूयात. आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या सायली लाईफस्टाईल या चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे. सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या. आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.